नमस्कार मैत्रिणींनो, तर माझा आज पावता ब्लॉग आहे, तर बघूया आपण कसा करूया. तर मी आज बनवणार आहे बॉईल बटाट्याची भाजी. इथं घेतलेले आहेत मसाले, जिरा, मोहरी, गरम मसाला आणि हळद पावडर. आणि इथं कांदा, टोमॅटो, कढीपत्ता घेतलेला आहे. चला आपण सुरुवात करूया. गॅस सुरू केलेला आहे मी. कढई तापती तोपर्यंत आपण बटाट्याच्या फोडी करून घेऊया. छान असा बटाटा आपण कट करूया. माझ्या घरात मुलांना बॉईल बटाट्याची भाजी खूप आवडते. आपण सुकी पण बनवू शकता, हिरव्या मिरचीतली पण करू शकता. बघा, तेल आपलं टाकूया आपण ह्याच्यात कढईमध्ये. तेल टाकले, तेल गरम झाले आपलं, ह्याच्यात टाकूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरं घालूया. आणि त्यात काही कढीपत्त्याची पानं टाकूया आपण, स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यातच आपण कांदा टाकूया चिरलेला. कांदा मस्त परतून घ्यायचा आहे. आज माझ्या स्वयंपाकाला खूप उशीर झाला आहे. आज घरातलीच कामं, आज संडे असल्यामुळं घरातलीच कामं करत बसले. घर आवरणं वगैरे. थोडंसं कांदा शिजण्यापुरतं मीठ घालूया.
कांदा हलका परतत आला की त्याच्यात आपण गार्लिक आणि ह्याची पेस्ट घालूया, लसणाची, लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट. छान परतून घ्यायचे. लसणाचा कच्चा पण घालवायचा आहे. पण टोमॅटो पण घालूया स्लाइस केलेलं. टोमॅटो पण छान परतून घ्यायचे. झाकण ठेवूया. थोडंसं टोमॅटो आपलं हे होईल, गाळ होईल थोडंसं. मस्त परतून परतून घ्यायचे. त्याच्यात टाकूया अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर. तुमच्या टेस्टनुसार मसाला टाकायचा आहे. मी घरगुती मसाला टाकते. 1 चमचा मसाला छान परतून परतून घ्यायचा आहे आणि ह्याच्यात टाकायचं आहे बटाटं, मेन इंग्रेडियंट्स. छान हलवून घ्यायचं. आपण हळद पावडर टाकायचं विसरलो, थोडीशी हळद टाकूया कलर यायला.
याच्यात टाकूया आपण मीठ. चवीला मीठ टाकायचंय. छान परतून परतून घ्यायचंय. आणि ह्याला वाफ काढूया आपण. बघा, मस्त वाफ निघली याची. वा, किती छान वास सुटलाय, मस्त. मैत्रिणींनो, या तुम्ही पण खायला. मस्त बटाट्याची भाजी केली आहे, सोबत पोळ्या पण करणार आहे. आणखीन एक 2 मिनटं मी वाफेवर शिजवणार आहे. मस्त वास सुटलाय मैत्रिणींनो. आपली भाजी खूपच सुंदर झाली, खूपच यम्मी झाली आहे. मस्त मी 7 मिनटं झालं भाजी वाफवलेली आहे. चला आपण काढून घेऊया. गॅस बंद करते. आहा, किती छान वास सुटलाय. ही बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यात वरून कोथिंबीर टाकूया. ही बघा मैत्रिणींनो, आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. तर हा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा कमेंट करून. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ब्लॉगिंगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.